नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन अँड रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे खजूरपासून अगदी पौष्टिक असे लाडू तयार करणार आहोत. हे लाडू उपवासाला तर चालतातच आणि हे चवीला खूपच छान लागतात, अगदी झटपट तयार होतात, काही जास्त वेळ लागत नाही. चला आपण सगळ्या कृतीकडे वळूया. इथे मी ना अर्धा किलो खजूर घेतलेली आहे पॅकिंगमधली, एक वाटी काजू, एक वाटी बदाम आणि एक मोठा चमचा तूप घेतलं आहे. आता आपण काय करायचं आहे पुढे, सर्वप्रथम आपण याच्यातले पूर्ण बिया वगैरे याच्यात नसतात, पण कदाचित कुठेतरी एखादी बी राहू शकते, त्याच्यामुळे आपण याला चेक करून घ्यायचं आहे आणि बी वगैरे असेल ते काढून टाकायची आहे. शक्यतो याच्यामध्ये बी नसते, पण चेक केलेलं काय हरकत नाही. आणि आपल्याला हे सगळं खजूर मिक्सरच्या भांड्यात टाकून अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मी चेक करून याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते याला. असं बारीक करून टाका, म्हणजे कसं आहे आपल्याला बी असेल ती पण सापडून जाते आणि खजूर वाटताना ना त्रास नाही होत. हे बघा, कुठे कुठे बी कधी राहूनच जाते, त्याच्यामुळे ना तुम्ही हे नक्की असं चेक करून घ्या आणि मगच टाका. कधी कधी आपल्याला काय वाटतं की हे बिना बीचे आहेत खजूर, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये एखाद दोन बी निघतेच, त्याच्यामुळे तुम्ही ना चेक करून नक्की घ्या. हे बघा, इथं पूर्णपणे मी बारीक कापून घेतले. इथे त्याच्यामध्ये मला तीन बिया सापडल्या बघा, तुम्ही पाहू शकताय. त्यामुळे तुम्ही चेक करून घ्या. आता मी हे दोन बॅचमध्ये वाटणार आहे मिक्सरला लावून. हे बघा, इथे मी एक बॅच वाचली वाटलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. जास्त एकदम पण बारीक करू नका, थोडंसं असं जाडं मोठं राहू द्या, म्हणजे खाताना ना खजूर छान लागतात. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि दुसरी बॅच पण आपण असेच करून घेऊया. सगळं एक एकदम टाकलं ना त्याच्यामुळे काय होतं, ते लवकर बारीक होत नाही, त्याच्यामुळे दोन वेळा करून तुम्ही बारीक करा. हे बघा, दुसरी बॅच पण इथे मी वाटून घेतलेली आहे. आता आपण हे सगळं मिश्रण एका बाउलमध्ये पूर्ण काढून घेऊया, मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस दाखवते. जरा हे चिकट असतं, त्याच्यामुळे याला वाटायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे तुम्ही दोन बॅच करूनच वाटा. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. इथे मी नॉनस्टिक कढई घेतली आहे. आता आपण कढई ना छान गरम होऊ देऊया. कढई आपली छान तापली, त्यामध्ये आपण टाकायचं आहे एक चमचा साजूक तूप, एक ते दीड चमचा टाका. आपल्याला याच्यामध्ये ना आपले काजू बदाम थोडेसे असे रोस्ट करून घ्यायचे आहेत, जास्त पण नका भाजू, अगदी थोडेसे लाईट आपल्याला याला फ्राय करायचे आहे. जास्त कलर बदलू बिदलूस तोपर्यंत नका तुम्ही याला शेकू, त्याची म्हणजे कच्ची कच्ची टेस्ट आपल्याला लागायला नको आपल्याला लाडूमध्ये ना, त्याच्यामुळे थोडेसे याला मी रोस्ट करून घेईल. तुम्ही या लाडूमध्ये पिस्ता, मनुके, खसखस असे सगळं टाकू शकता. हे फक्त काजू बदाम आणि खजूरचेच बनवते आहे, तुम्ही बाकीच्या वस्तूही टाकून करू शकतात.
हे बघा, अगदी एक एखाद मिनिट मी त्याला शेकलेलं आहे तुपावरती. आता आपण हे काढून घेऊया आणि याच्यामध्ये आपण बद काजू टाकून पण असे शेकून घेऊया. त्याच तुपामध्ये आपण काजू पण टाकूया, ते पण थोडेसे हलके रोस्ट करायचे आहे आपल्याला. गॅसची फ्लेम ना थोडीशी मीडियम राहू द्या, जास्त फास्ट करू नका, नाही तर मग आपले काजू ना जळू शकतात. हे बघा, हलके मी याला रोस्ट केलेलं आहे. आता आपण आपले काजू पण काढून घेऊया. हे बघा, इथे मी काजू आणि बदाम छान असे रोस्ट करून घेतले. आता आपण थोडं थंड होऊ देऊया आणि मग याला मिक्सरला काढून घेऊया. तोपर्यंत आपण इथे कढईमध्ये अजून एक चमचा तेल टाक तूप टाकूया. सॉरी, याच्यामध्ये कसं आहे, तुपाचंही प्रमाण जरा कमीच लागतं आणि अगदी पौष्टिक बनत आहे. खजूर आहे ना, खजूरमुळे रक्ताची वाढ होते आपल्या शरीरामध्ये, त्याच्यामुळे खजूर खाल्लेले खूप चांगले असतात. आता हे मंद आचेवरती आपल्याला ना चांगला असा शेकून घ्यायचे आहेत. त्याचा इथे छान अगदी गोळा तयार होतो. गॅसची फ्लेम तुम्ही मंदच राहू द्या, एकदम बारीक लोअर गॅसची फ्लेम करा आणि याला छान अगदी तुपात शेकून घ्यायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला लाडू बांधायला जड जाणार नाही. हे बघा, आपोआप ते त्याचा गोळा बनतोय, तुम्ही पाहू शकताय. त्याच्यामध्ये गूळ साखर असं टाकायची काहीच गरज नाही. ऑलरेडी आपल्या खजूरला गोडवा असतो ना, त्याच्यामुळे लाडू मस्त बनतात. आता आपण लहान मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले काजू थोडंसं बारीक करून घेऊया. हे बघा, इथे मी काजू पण वाटून घेतले आणि बदाम पण वाटून घेतले. आता आपण दोघं काढून घेऊया. थोडंसं जाड मोठं राहील तरी चालेल, कुठे कुठे काजू आणि बदाम राहतातच, त्याच्यामुळे काही हरकत नाही. आता आपण हे एकत्र केलं तरी काही हरकत नाही. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. हे बघा, आता आपले खजूर पण छान अगदी झालेले आहेत व्यवस्थित. त्याच्यामध्ये थोडे अजून आपण एक दोन मिनटं होऊ देऊया. फक्त एक चमचा तुपामध्ये आपण हे शेकून घ्यायचे आहे, जास्त पण तूप नका टाकू. बघा, आता आपण याच्यामध्ये आपले हे काजू बदाम आहेत ना वाटलेले, ते पण टाकून घेऊया आणि सगळं मिश्रण आपण एकत्र करूया. हे बघा, आपलं सगळं मिश्रण अगदी छान व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. याला तसं शिजवायची गरज नाहीये. आता आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता आपण पटकन याला एका प्लेटमध्ये काढूया आणि याचे लाडू वळूया. हे बघा, मी सगळं मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता गरम असतानाच ना आपल्याला याचे लाडू वळायचे आहेत. खूप सोपी रेसिपी आहे, काही जास्त वेळ लागत नाही आणि झटपट होते आणि पटपट संपते सुद्धा आणि अगदी पौष्टिक असतं हे लाडू. चला आता आपण याचे लाडू करूया.
झटपट लाडू होतात, काही वेळ लागत नाही. हे बघा, खूप छान दिसते, तुम्ही पाहू शकता ना. तुम्ही याला खसखससुद्धा लावू शकता, पण इथे मी खसखस लावत नाही आहे. तर काजू बदामने त्याला किती छान टेक्स्चर आलेला आहे. तुम्ही इथे लहान मोठे अगदी कसेही लाडू याचे वळू शकतात आणि गरम गरम असल्या तेव्हा वळा म्हणजे पटकन होतात ते. उपवासाला तुम्ही खाऊ शकता हे लाडू, लहान मुलंही अगदी आवडीने खातात. बघा, अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते. हे बघा, तयार झाले आपले पेंड खजूरचे लाडू. अगदी पौष्टिक लागत आहे, चवीला तर खूपच छान लागतात, झटपट बनतात, काही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला कसे वाटले आजचे खजूरचे लाडू. तुम्हाला तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.